चालून आला का? चालून आला का सगळी? ऐ, चालून आला, किती येडं काढलं?
एक येडा काढला, एक येडा.
हा, चला रनिंग.
चला ए,
रनिंग. ए पूनम ताय, चला.
चांगलं पट्टा कोण टाकला होता त्या दिवशी आणलाय अनिल.
बरं असू दे पटा, चाल.
चला.
चुकारपणा करू नकोस नुसती.
चल बाय.
चल लवकर चल. चुकारपणा करते काय? चल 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 चल, फास्ट, कमॉन. आणि त्या माझा आज उठला नाही, गुडल्या कोणी गेला. चल चल चल. कोण दमतंय बघू, घाम निघला पाहिजे. यायला मोरे सर साईडला ट्राउझर आला, ट्राउझर. सगळी जमान काढली बाहेर, घाम निघूस तर. जाऊ घ्या उडी. हा, 2 मिनिट. आबा आबा.
दुसरा राऊंड आहे.
जबरदस्त.
तुम्ही लय पळता.
कसं मित्रांनो, घाम निघलंय. मी एकच राऊंड हाणतो, पण घरात लय व्यायाम निघतोय.
मागे राहिलं.
बापरा, एकदम एकदम मागायला बापू.
ती चालती, पळत नाही.
दमली का? हा? मग काय झालं? कुठे दाखवून दिलं? हा, छाती काय होते? दग दग होते. घरात व्यायाम कोणी कोणी केला? हा
केला की.
बापराव, घरात व्यायाम केला? तू केला नाही ना? तू व्यायाम करतो पण तुझा घाम निघत नाही आबा. घाम निघोस तर करत नाही. चल.
आणि आधी आधी असं
हा. आता आता लागली गावठी पुनम सुराला. हा.
स्टँडर्ड मोडती.
दमली का?
चला चला.
चला, नॉनस्टॉप घरा, नॉनस्टॉप धावान चाला, पर नॉनस्टॉप घरापर्यंत ट्राय करा. जाल डबल एरियाला आबा.
असं चल, काट्याच निमित्त अजून मागं राहू नकोस. घरापर्यंत जास्त कोण थांबायचं नाही. पळ चाल. काय झालं?
पडलं माझं.
काय पडलं? चल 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 चल, जवळ आलंय. चाल. आहे का मग दगड घालेल मग बाहेर.
बाकी काय मग
बसाय नसतंय, बसाय नसतंय.
घाम यायला लागलाय का तुझा?
पोरांनो पाठी घ्या, चला कचरा घ्या, चला. हे दारात असला बिरबोट यायला यायचं. चला आका ये, चाल. पुस्तक होत सकाळचा अभ्यास करायचा नाही.
होय, तुझा अभ्यास का करायचा रे?
व्यायाम तो व्यायाम, आधी शरीर मग अभ्यास. पळा पळा पळा.
देऊ निमित्त काय तर पडलं म्हणून निमित्त करून तिथे मागं.
कुठं लपलाय? चाल
हॉटेल धरलं होतं ना.
चल लवकर. पाठी घ्या. ही सगळा पाला पाचवा सगळा यायचा. आणि मोने पाठी. बापराव चला, कचरा यायचा चालू करा. कचरा यायचा. एक उठ उठ.
माझे सगळे हळू तरी दमदम देवानी करते.
नाटकं करते काय? चल याच पाटणार रे. अक्का बाहेर निघ, अक्का बाहेर निघ. हा या लवकर. चला हे का कागदा बिगदा इकडे ठेवू म्हणून जवळ.
कुठला पण बसून पाड येते या.
हा
थोडं राहिलं तिथं आता.
राहू द्या अभ्यास इकडे म्हणावं. ही आधी लोट इकडे कचरा येतं म्हणाव. ये लवकर. पुन्हा अभ्यास कर. कचरा इथून झाल्यानंतर त्यांची आंघोळ होती तोपर्यंत. रात्री कशाला झोपली मोबाईल बघत? अभ्यास राहिला तर कशाला मोबाईल बघत होती? चल लवकर ये पळ.
माझा झाला. एक दोन थोडं रात्री काय?
पटा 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 यासायचं. हां, टाकत्यात ही पाला पाचोळा कुठं बिरमुडा दिसतोय. पाठी फिरवायची काना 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 पाठी फिरवायची ना. तिथे तिकडे बघा, त्या कट्ट्याकडे साईडला पांढरं पांढरं काय दिसतंय का? पळ लवकर, पाला बिला सगळं यासायचं. इकडे या. ह्या मोर कसं बसला पाला याचा आधी उंदर लागतील पण इथं. इकडे पाहिजे आता ही पाला याचा इथला सगळा टोटल पाला याचा इथला. कन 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 बसत्यात सगळं. ती गोळा करून घ्या. पळ की जरा म्हाताऱ्या माणसागत अशी का चालते रे दिदे? ए चला, कना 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 हे साईड तिचा, हे साईडला तू.
मी मध्ये मध्ये जाते.
हे ठिक पण टाका त्या कचऱ्यात. म्हणे ठिक तिकडे टाकून ये जा ते कचऱ्यावर तिकडे जाळायला पळ.
बाबा तिथे खरीव खरी खरीव.
उकरल्याकडं. हा, ते वर ठेव. हा चला, याचा कना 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 कना.
बुडतो आली की आवश्यक व्यायाम करायला.
घरात केलं तिने व्यायाम.
केलता.
रनिंग तेवढं राहिली तिथं.
रनिंग करायला चला झालं.
झालं, त्यातलं याचायचं बोलल्या. पलीकडे साईडला काय आहे का बघ तिकडं उठून फास्ट. ओगी इथं बशी हे घ्या दिदे. उठ उठ उठ, नेवाय पण करू नको.
लसणाचं आहे.
हा, उचला ते.
हे कोण घे?
हा, ते वर ठेव, ती टाकून नको त्यात. वर ठेव, बांधायला बांधायला लागते वर. हा हा, ती लसणाच घ्या तिकडं. तिथं पाठी घ्यायचं वर त्याचं टाकत्यात. हा, भारतातलं कना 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 कना.
आता थोडंच.
हा, काय असेल ते भरा.
ऐ बुक कुठे?
पलीकडे साईडला आहे.
कुठे?
हा, जाऊ तिकडं, काढा ती.
बारके.
ती दफडा ठेवा, दडपा वर ठेवा. हे ठेव, वर ठेव की.
तिक सॉरी.
हा, ती वर ठेव. हा, वर ठेव. हा, याचा ते सगळं
त्याचा.
जाऊ दे ती, जाऊ दे की. अलीकडे याचा नुसतं. हा, याचा ती ती वर ठेवा इकडं. नाही, द्या द्या जाळून टाक.
अजून एक बांधलेलं आहे.
हा.
अजून एक बांधलेलं आहे.
हा, आणा टाकाय तसं टाकाय ते टाक मग. काना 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 काना.
अगं त्याला अडकलंय.
घ्या लवकर. इसका दे, तुटतंय इसका दे. राहू दे सर.
मोनीनं बांधले, मोनीनं.
हा, घ्या घ्या पाठीकडं तिकडे घ्या या साईडला. चला आणट्या, चला आणट्या. कुठं झोपलात लागा बाळा लागा. ए इकडे अरे सुनी कोण बेर मोठी घ्या सगळं. आणट्या चल येती, चल चप्पल घाल. हा, याचा ही दगड बिगड याचा.
अगं तुझंच पाय.
तू ही वही महे.
बिरबोट ही कना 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 कना. हा, याच त्यात नाही, त्यात नाही अलीकडे सगळं बिरबोड याचा.
आणखी जाऊन
याच कान कान कान. चला आणट्या, तुझं भरून येते का बघू. चला आणट्या, आता फास्ट येते आणट्या. या या या. दगड नाही पांढरं बिरमुड आणट्या.
पप्पा, पप्पा, हाय ना, दोन मुठी भरल्यावरच यायचं.
दगड नाही आणट्या. बिरमुड बिरमुड मकच मकच घ्यायचं पांढरं.
मग ते टाकाय तिकडे मामा पलीकडे इसकटलेलं त्या मग या ढिगाव टाकू टाकायचं.
जाऊ जळायला.
कुठं जायचं तिथं?
पप्पा,
हा.
मसर आले.
दोन मुठी भरल्यावरच टाका यायचं.
हा.
असं करायचं. तू ही मही. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया. तर सगळ्यांना बाय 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 बाय.